वेळ नाही, तो पुढे गेले की परत उठून उभा राहतो. बसवा खाली. सौरभ मराठे, मयूर तांबे, एक टॉपची कुस्ती, पंच म्हणून आणि पाहुणे म्हणून पहिलवान युवराज करंजुले. चालू करा कुस्ती. शाबास. सौरभ आणि मयूर, एक शालेय राष्ट्रीय स्पर्धेतला पदक विजेता तर दुसरा महाराष्ट्र केसरीचा पदक विजेता पंचमरण पहिलवान युवराज करंजुले. एक शिस्तबद्ध मैदान चालू आहे. आदर्श कुठून घ्यायचा तर हिंदुत्व युवा प्रतिष्ठान आयोजित मैदानाचा घ्यायचा. तनान मनान धनान कुणी कायेन कुणी वाचेना, प्रत्येक जण आपापलं सहकार्य या ठिकाणी देतोय. आणि निकाल पटायला लागला हो. बस दुहेरी पट काढला सौरभनं. एक खट्ट कुस्ती चालू आहे इकडं. अंकी धुळगण, कृष्णा कराळे, रामोने, महेश वाघमोडे, सुदर्शन हराळ, पृथ्वीराज वनवे, आकाश चव्हाण, महेश फुलमाळे. मयूर जपे पहिलवान. दोन काटा लढती चालू आहे. नगर जिल्ह्यातली चारही पोरं दमाखसाच्या कुस्त्या लागलेल्या आहेत.
एकच आणली होती तू, एकच आणली होती.
उद्योजक अरुणजी ठाकरे यांच्याकडून आंबेकरच्या कुस्तीवर 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तुमच्याकडे ठेवा जरा. शबास. पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता इकडे आंबेकरचा. एक खट्टा आणि कट्टा कुस्ती. सौरभ आणि मयूर दोन काटा लढती चालू आहेत. हे देश कार्य आहे, धर्मकार्य आहे, हे राष्ट्रकार्य आहे, हे देवकार्य आहे. समाजाला एक चांगलं वळण देण्याचं काम आहे कुस्ती मैदान घेणं. नाहीतर एवढ्या पैशात घेऊन चमचम नाचवणं पण सोपं होतं. पब्लिक गोळा करायला बाकीचं लागत नाही, परंतु समाजाला काहीतरी आदर्श देता आला पाहिजे, समाजानं काहीतरी आदर्श घेतला पाहिजे, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. जरा एकदा टाळ्या पाहिजे त्या आयोजकांसाठी.
दोन तीन गोष्टी झाल्या की लगेच. हा या तर लगेच होईल. हा या.
गुरुवारी कसे आहेत? गुरुवारी बसा थोड्या वेळ.
आणि खऱ्या अर्थानं सर्व युवा पैलवान, युवा नेते पैलवान महेश लोंढे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान मयूर जपे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अक्षय अशोक घोडके, पैलवान बंडूभाऊ शेळके, पैलवान काकाभाऊ शेळके, सुनील भाऊ कदम, सारंग भाऊ वाघ, विकाजी सासवडे, बाळासाहेब भापकर, युवराजी करदुले, अनिलजी वाने, वैभवजी वाघ, अतुल भाऊ कावळे, दादाभाऊ पांडुळे या सर्व मान्यवरांचा आणि त्यांच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांचं खऱ्या अर्थानं परिश्रम आहे. एक चांगलं कार्य पार पाडत असताना प्रत्येकानं आपापला वाटा उचललेला आहे. कुणी तनान, कुणी मनान, कुणी धनान, कुणी कायान, कुणी वाचान या मैदानासाठी आपला सहयोग दिलेला आहे. आणि अशा खट्ट कुस्त्या चालू आहे. पैलवान हे घराचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं भूषण असतो. मगाशी 4-5 पोरं येऊन गेली. अक्षय पवार आहे, ऋषी लांडे, अक्षय घोडके, मयूर जपे, चैतन्य शेळके, शुभम लोंढे. गावाला अभिमान आहे या पोरांवरती. का आणि कशासाठी जगायचंय ठरवून घ्या. आणि दोन्ही काटा लढती. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. त्यांच्या पालकांना सुद्धा धन्यवाद दिला पाहिजे. एक पैलवान सांभाळायचं एवढं सोपं काम नाही. नांगराची 12 बैल सांभाळणं सोपं आहे, पण एक पैलवान सांभाळणं एवढं सोपं नाही. त्यामुळे या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. आणि काळाच्या ओघामध्ये मी कुस्तीचा इतिहास सांगत होतो, कुस्ती उत्क्रांत होत गेली. शबास आकडी ओ सौरभ शिंदे विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय, टाळ्या पाहिजे होत्या. आंबेकरचंही कौतुक आहे. बाळासाहेबजी बापकर यांचे सौरभला 500 रुपये. सौरभ आणि अतुल कावळेचे दोघांनाही 200-200 रुपये. तुम्ही त्या तिथून कौस्तुभ ए सौरभ बक्षीस घेऊन जा. पुढची कुस्ती अतुल कावळे पंच म्हणून चला. अंकी दुळगण कृष्णा कराळे पहिला अतुल कावळे पंच म्हणून चला.
पान लागत होतं त्यांना.
आपला यो काय आता एक कुस्ती जिंकला आकडीमध्ये.
मिलिंद जपेंचेही 200 रुपये सौरभला.
आकडीत कोण जिंकला? सौरभ शिंदे.
पैलवान युवराजजी पटारे नगरसेवक यांचेही 500 रुपये.
आंबिलवाडीला होता, आंबिलवाडी. 4 वर्ष आधी आंबिलवाडीला होतो मी याच्या सोडीला.
4 वर्ष आधी.
कुस्ती लाग
तुला किती वर्ष आली तालमीत?
तालमीत म्हणजे मी आहे ना 4 वर्ष आधी कुस्ती चालू केलेली, मग
सौरभ मराठे आणि
इंजुरी झालो मी.
इंजुरी झाली.
मयूर तांबेच्या कुस्तीवरती पैलवान युवराजजी पटारे 55 राहतील.
मुंबईच आहे.
एक युवराजना कुस्ती सोडली, दुसऱ्या युवराजना ताबा घेतलेला. कुस्ती लागते अंकी धुळगण हातवर करा संदीप कावरेचा भट्टा आणि कृष्णा करळे आणि कुस्तीला पंच म्हणून पैलवान अतुल कावळे.
माझा पार्टनर आहे यो, यो हिरवा लांगवाला.
दोन काटा लढती चालू आहेत.
माझा पार्टनर आहे हिरवा लांगवाला.
सुदर्शन हराळ, पृथ्वीराज वनवे
अंक्या
हा,
पहिला पुकार.
कुठं?
मयूर
तालमीत संभाजीराजे कुस्ती
कोणत्या?
उशीर होईन, उशीर.
केंद्र.
तू तिथं आलाय का?
हा, कधीच
कधी?
शिवराज आहे ना,
झाले 2-4 हप्ते ना, दोन झाले असतील.
येतो थोड्या वेळाने, उशीर होईल.
अंक्या तिथं आला? अंक्या
हा हा.
संकेत हजारे आणि साईवर्धन नलावडे चटी लंगोट करून पटकन आखाड्यात चला लगेच. आपली कुस्ती या कुस्तीनंतर लागणार आहे. सुदर्शन हराळ, पृथ्वीराज वनवे. सुदर्शन हराळ, पृथ्वीराज वनवे पहिला पुकार. सुदर्शन हराळ आखाड्यात आला, पृथ्वीराज वनवे आलेला आहे. सुदर्शन हराळ गोट्यातनं पटकडला इकडं ओ कराळ्यानं आणि दरम्यान कुस्ती कडेला. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करावं का सगळंच बँकेत ठेवायचं, सगळंच जमिनीत गुंतवायचं? कशासाठी जगायचंय? अलीकडे बरीच माणसं सांगतात माझ्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिलं तर नुसत्या हात पायाच्या काड्या आहेत. काय करायचं त्या गाड्याला आणि घोड्याला निष्ठडीला? भजू महाराज शेळके आणि अजय बी मस्के आपण पुढच्या कुस्तीला पंचमन आखाड्यात द्यायचंय. काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा पैलवान तयार करा.
दोघं चांगले.
नालेगावचं नगर जिल्ह्याचं नाव करणारी 4-5 पोरं गावामध्ये तयार आहेत. त्याच्यानंतरची पुढची पिढी तयार होणं काळाची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं या मैदानच्या माध्यमातून पुढच्या वर्षी आपल्या गावातली कमीत कमी 10 पोरं लढणार. तुमची पोरं किती लढली हो? विचार करा जरा. 5 पोरं गावामध्ये, त्याच्या पुढची कुठं आहे? पुढच्या वर्षी आपल्या गावातली कमीत कमी 10 नवीन पोरं तयार होणं काळाची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं आमदार साहेब संग्राम भैया जगताप असतील, त्यांच्या माध्यमातून हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांना मनोबळ पाठबळ मिळालेलं आहे.
आणि या समयाला उपमहाराष्ट्र केसरी पहलवान बबन काका काशीद उपस्थित होत आहे. उद्या जामखेड मुक्कामी महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान संपन्न होणार आहे. बबन काका काशीद उपस्थित झाले, आपलं स्वागत आहे.
नाही, इकडे वर चालू आहे.
बबन काका काशीद, विनंती आहे काका आपण आखाड्यात यायचंय. उद्या जामखेड मुक्कामी पंचमीच्या निमित्तानं महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान उद्या संपन्न होणार आहे. माऊली कोकाटे विरुद्ध पृथ्वीराज पाटील अशी कुस्ती होणार आहे. 1 नंबरला सुदर्शन कोतकर विरुद्ध महारुद्र काळेल अशी 2 नंबरला. अशा खट्ट लढती उद्या जामखेड मुक्कामी लागणार आहेत. ते आयोजक बबन काका काशीद वस्ताद उपस्थित होत आहेत. हलगीवाले काका आलेले आहेत आखाड्यावरती. मनोज काकांना घेऊन या आखाड्यावरती. महेश भाऊ या आपण. अनिल लोणारी पैलवान आखाड्यावरती आणि बबन काका काशीद पैलवान आखाड्यावरती उपस्थित होत आहेत. आणि आखाड्यावरती वसतात बबन काका काशीद.
ते एका टाकतोय कुठे जागा ए माते घे सौरभ.
पैलवान घनश्याम भोसले यांनी आखाड्यात यावे, कोल्हापूर.
पैलवान घनश्याम भोसले कोल्हापूर आपण आखाड्यात यायचे. एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान. जागा सोडूच नका, अजून अनेक काटा लढती होणार आहे. संकेत हजारे आणि नलावडे पैलवान, चला पटकन आखाड्यावरती या. आणि उद्या जामखेड मुक्कामी एक ऐतिहासिक कुस्ती मैदान होणार आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी कुस्ती मैदान पाहण्यासाठी यावा.
सुदर्शन हराळ दुसरा पुकार. संकेत हजारे आलेला आहे. सुदर्शन हराळ आला का? आलेला आहे.
हॅलो, पैलवान गणेश राजूभाऊ रोकलेंचा मुलगा पैलवान इकडे आखाड्यात. पप्पू वाघ मैदानात या.
संकेत हजारे आलेला आहे. नलावडे पैलवान आलेला आहे. एक कुस्ती सुटल्याबरोबर तुमची कुस्ती लागेल. चेतन शेलार पैलवान चेतन शेलार आपण आखाड्यावरती या. अनिल लोणारे आखाड्यामध्ये येऊन जायचंय, प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. चाचा शिंदे आपलाही फेटा बांधून सन्मान होतोय. ब्रुसली शेलार कुस्ती करा.
तसं बाजूला म्हणलं येडा भाऊ कसं.
युवराज
हे पप्पाच्या डोक्यामध्ये राहिलं भाऊ.
पैलवान शिवाजी गाडवे आपण या आखाड्यावरती यायचंय. पैलवान नाना डोंगरे अहमदनगर जिल्हा तालीम संघाचे खजिनदार नाना डोंगरे आपण या आखाड्यावरती यायचंय. नानांचाही सन्मान होईल.
खांद्याला लागले म्हणतो ते धुळगंड.
झालेला
मला.
कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचे. वस्ताद उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन काका काशीद, कोल्हापूरचे भोसले पैलवान आपण या आखाड्यात यायचे. 11 नंबर नोंद घ्या. या ठिकाणी एक होंडा गाडीची चावी सापडली आहे. छत्रपती किचन आहे, त्या गाडीला ओळख पटवून चावी घेऊन जावा.
पैलवान शिवाजी गाडवे, शिवाचा सन्मान होतोय. शिवाजी पैलवान आखाड्यावरती या. शबास, निकाल. ओ बाहेरची टाळ्या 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 टाळ्या. आणि पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन काका काशी. कुस्ती मल्लविद्या संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून छमछम पंढरी असणाऱ्या जामखेडला कुस्ती पंढरी करायचं आणि ओ संकेत हजारे विजय, टाळ्या पाहिजे. मयूर जपे पैलवान, मयूर मयूर 13 नंबरचं पाकिट सांगा त्यांना फक्त. ओके. अनिल लोणारे तयारी लागा, अक्षय पवार तयारी लागा, शुभम लोंढे, आदित्य गव्हाणे, चैतन्य शेळके, अभिषेक माळेकर तयारा, सुदर्शन हरा, पृथ्वीराज वनवे. चांगली कुस्ती लागते, कुस्ती चालू करून घ्या. पैलवान महेश लोंढे आपण पंच म्हणून चला. युवा नेते पैलवान महेश लोंढे चला. पलीकडची कुस्ती गुणांवरती लागते. चला कुस्ती करा. दोन काटा लढती चालू आहे, दोन तज्ञ पंच आहे, चार मानवी वाक्य समोरासमोर ठाकलेले आहे. इंग्रज सत्तेचा भारतभर सत्ता पसरली आणि इंग्रज सत्तेला आव्हान दिलं. इंग्रज सत्तेविरोधात पहिला दंड ठोपटला वीर उमाजी नाईक. पुण्यात अनेक क्रांतिकारक तयार केले. वीर वस्ताद लहुजी साळवे, वासुदेव बळवंत फडके पैलवान होते, लोकमान्य टिळक पैलवान होते, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रवणारे महात्मा फुले पैलवान होते.
ने मज मोहविसी सागरा प्राण तळमळला म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर पैलवान होते. अशा कितीतरी पैलवानांनी स्वतःचं बलिदान या देशासाठी दिलंय. आणि अशा क्रांतिकारक शूरांच्या वीरांच्या भूमीमध्ये हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सचिन भाऊ ठाणगे, पहिला पप्पू गडके, आदित्य शिंदे, सोन्या रोहकले, कानिफनाथ ठाणगे, मयूर जपे, नवनाथ राठोड, विकास घोडके, तेजस घोडके, अमित चित्राल, प्रसाद भोसले, दर्शन केदार, किरण माळे, कृष्णा पाचजैल, कृष्णा पवार, निशिकांत गोळवे, पंकज शिंदे, केतन शिंदे, अजय चित्राल, ओंकार जुळे, मृणाल जपे आणि सरासल सुडके
ये मध्ये आला पलीकडून जायचं.
आणि युवा नेते पैलवान महेश लोंढे ही सर्व फळीच्या फळी उभी राहिली आणि त्यांच्या माध्यमातून हे मैदान संपन्न होतंय. आणि त्यांच्या पाठीमागे उभे राहिले आमदार संग्राम भैया जगताप.
400 लोक आहेत.
कुस्ती करा, मागे सरू नका.
एक कुस्ती झाली.
सुदर्शन आणि पृथ्वीराज कुस्तीमध्ये करा. शबास. पटा लागला होता इकडं. हराळ पैलवान वनवेना कब्जा घेतलेला आहे. आजूबाजूला नजर फेरा, माणसाला माणूस खेटला, डोक्याला डोकं तटलं, अवघा चिरंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट सगळं सोडून लोक एकत्रित झाले. विविध देखतात त्याचं नाव भारत आहे, विविध देखतात त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविध देखतात त्याचं नाव नालेगाव आहे. एकदा बजरंग बलीचा जय जयकार करू, जरा हात वर करा. जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. अवघ दुमदुमला नालेगाव, अवधी दुमदुमली ही नगरची नगरी. शबास. आणि खऱ्या अर्थानं बघा, अनेक माय माऊल्या हे मैदान उभं राहून का होईना पाहताय. पुढच्या वर्षी मिलिंद भाऊ काकाभाऊ एक महिलांसाठी वेगळा पॅसेज तयार करा आणि आखाड्याची साईज वाढवा. पुढच्या वर्षी तुम्हाला याच्यापेक्षाही मोठा प्रतिसाद मिळणार. हे देश कार्य आहे, हे धर्म कार्य आहे, हे राष्ट्र कार्य आहे.
पहिला अतुल दादा कावळे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. वैभव वाघ यांच्याकडूनही 200 रुपयाचं बक्षीस. वसंत संभाजी लोंढे यांच्याकडूनही 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं माय माऊली आणि तिने दुनिया लावली अशा अनेक माता माऊल्या उपस्थित आहे. माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे. जिच्या पोटी जन्म होतो ती माता आणि जिच्यात आपला देह समावतो ती माती. माता आणि मातीशी मान राखताय ती पोरं जरा टाळ्या वाजवा ह्या प्रतिष्ठानसाठी.
पप्पा, आम्ही आलो जाऊन.
आणि इकडे चांगली कुस्ती बराबरी सुटलेली आहे.